नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार, म्हणजे आज पाच तारीख आहे आणि पौष महिन्यातला पहिला रविवार. तर मी ते वरती टेरेसवर आलेले आहे. आता पा सूर्याला अर्घ्य करायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य कसं करायचं तर ते नक्की तुमच्यासोबत थोडं शेअर करते. तर इथे बघू शकता, सूर्य आपल्या पाण्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वा टाकायचं आहे. आणि ते पाणी अर्धे करताना ओम स्वामी सूर्यनारायण नमः, ओम असं भास्कराय नमः असं म्हणत आपल्याला हे पाणी आपल्याला पाणी अर्धे करायचं आहे सूर्यनारायणाला. आणि आपलं सूर्यनारायणाला पाणी अर्धे केल्यावर थोडं पाच मिनटं बसायचं आहे. असं म्हटलं जातं की डी जीवनसत्व हे आपल्या आरोग्यासाठी खरंच चांगलं आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. तर खरंच खूप छान वाटतं आणि सूर्य पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यनारायणाची पूजा केल्याने आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप चांगलं असतं. तर इथे बघू शकता मी खाली आले आणि ते पूजा करायला घेतल्या. सकाळची जी काही रोजची पूजा असते आणि जी काही नित्यसेवा असते ते करते. तर तुमच्यासोबत मी थोडंसं आजचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि आजची पूजा आहे म्हणजे सूर्यनारायणाची, तर ती पूजा मांडली जाते. तर ती पूजा गावाकडे तु जे अंगणामध्ये तुळस असते तर त्या तुळशीसमोर पूजा केली जाते आणि खरंच खूप छान गावाकडे वातावरण असतं आणि थंडी असते. त्याच्यामुळे जे काही कोणी असतात ना ते सूर्य म्हणजे उन्हामध्ये सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बसतात आणि ते अंगणात पूजा केली जाते. कारण तुळशीच्या पशी आपल्याला सूर्यनारायणाची प्रकाश येतो आणि तिथेच आपल्याला पूजा करणे खरंच खूप छान वाटतं आणि चांगलं पण असतं. तर आपण इथे शहरात राहतो तर आपण देवपूजेसमोर आपले जे देवघर असतं त्यासमोर जर मांडले तरी चालतं. तर मी इथे देवघरासमोरच पूजा मांडणार आहे. तर आजच्या पूजेमध्ये माझे काही सामान नाही आहे, जे काही सा आहे त्या साहित्यात मी पूजा करणार आहे. तर मी इथे पहिल्यांदाच पूजा करत आहे, त्यामुळे आपल्याला आजच्या पूजेमध्ये गाजर जे आपल्या शेतामध्ये आत्ता सध्या जी काही पिकतं तर ते दा ते ठेवलं ठेवायचं असतं. म्हणजे गाजर आणि काही ऊस ऊस गाजर वाटाणा अशी भाजी फळं ठेवायची असतात. तर ते ठेवलं ठेवूनच आपल्याला हे पूजा मांडायची आहे. तर आजच्या पूजेच्या मांडणीमध्ये माझं काही साहित्य नाही आहे, तर जे काही आहे त्या साहित्यात मी मांडणी करणार आहे आणि पहिल्यांदा करते, तर त्यामुळे थोडीशी चूक झाली असेल माझी, तर त्याबद्दल मी खरंच माफी मागते. आणि खरंच क पूजामध्ये साहित्य कमी असलं तरी काही हरकत नाही, कारण आपली श्रद्धा आणि भावना खूप महत्त्वाची असते आणि ती जी काही सेवा करते ते देवापर्यंत पोहोचली तरी पण चालतं. तर बघू शकता इथे सकाळी छान असे मला फुलं आहे आणून ठेवले होते, तर ते माझे रोजचेच फुलं मी आणून ठेवते, मला मिळतात ते. आणि बघू शकता खूप छान आणि असे फुलं भेटले ना तर खरंच अधिकच प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही पण कशी पूजा करता ते नक्की क मला कमेंट करून सांगा.
पौष महिन्यातला रविवार हे सूर्याला समर्पित असतो, तर हे तुम्ही ऐकलंच असेल. आणि आजच्या दिवशी आपल्याला रानूबाईची कहाणी वाचली जाते. तर आपल्याला हातामध्ये तीन तीळ आणि हळदी कुंकू अक्षदा वाहून ते आपल्या हातात ठेवायचं आहे आणि रानूबाईची कहाणी कर वाचल्यावर ते ते जी काही आपल्या हातामध्ये तीळ आणि अक्षदा आहे ते सूर्याला वाह समर्पित करून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे सूर्याचं. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. नंतर उपवास सोडला तरी चालला चालतो पूजा केल्यावर. तर ते रानूबाईची कहाणी वाचल्यावर म्हणजे आजच्या दिवशी दोघी तिघीजणी मिळून आपण अशी पूजा करायला केली तरी चालते. पहिले गावी अशी सगळेजण यायचे आणि ते कहाणी ऐकायचे आणि बसून असं सूर्यसमोर बसून असं सूर्याला समर्पित करायचे आणि त्यानंतर अशी छानशी आरती करायची. तर आपण शहरात राहतो तर आपण आपण देवासमोर अशी पूजा केली तरी चालते. तर बघू शकता इथे मी लाल कपडा अंथरलेला आहे स्वच्छ. त्यानंतर मी ते रांगोळीचे इथे रांगोळीच्या साहाय्यानेच मी सूर्य काढणार आहे. तर इथे छानशी अशी प्लेट घेतलेली आहे छोटी, जेणेकरून आपल्याला सूर्याचा आकार छान व्यवस्थित येईल. तर अशा प्रकारे मी रांगोळीनेच आपण सूर्य काढला तरी चालतं. गावी आपल्याला असं गंध वापरला जातो आणि ते तुळशीसमोर अंगणामध्ये पूजा करतात किंवा आपल्या गॅलरीत जिथं सूर्याचे किरण येतात तर तिथे पण पूजा मांडली जाते. तर आपण देवघरासमोर आपण पूजा केली तरी चालते. तर मी ते देवघरासमोरच पूजा करत आहे.
तर रांगोळीच्या रांगोळीने छान असा सूर्य बनवला आहे. तर जसा येईल तसा मी छानपैकी करण्याचा प्रयत्न केला आहे.
तर इथे सूर्य काढून झाला आहे. तर मी इथे टीका काढायचं विसरले, पण नंतर मी टीका काढलेले आहे. त्यानंतर मी ते हळदी कुंकू अक्षदा वाहिलेले आहे. फूल व्हायचं आहे आपल्याला. आणि इथे रानूबाईचं पण चित्र काढतात. आणि इथे पूजेमध्ये आपल्याला जे काही साहित्य असतं तर ऊस, गाजर, वटाणे जे काही आपलं जे हंगामामध्ये असतं ह्या तर ते व्हायचं आहे. तर माझ्याकडे ते साहित्याची कमी होती, फक्त मी ते फूल अक्षदा वाहिलेले आहे. आणि नैवेद्य दाखवायचं आहे तर ते नैवेद्य आपण खीर किंवा आपले जे काही जेवण बनवतो तर ते मी जे आजचं जेवण जे काही बनवेल तर ते नैवेद्य म्हणून दाखवणार आहे. तर त्याची छान अशी छोटीशी पूजा मांडलेली आहे आणि काही हरकत नाही. जी काही आता पुढच्या रविवारी मी नक्कीच हे छान पूजा मांडेल आणि छानशी पूजा करेन. तर इथे बघू शकता माझे हळदी कुंकू वाहिले आहे, देवाला आता आरती करते आहे. तर आरती केल्यानंतर आपल्याला नैवेद्य जे काही आपण जेवण बनवतो तर ते पण नैवेद्य दाखवलं तरी चालतं आणि किंवा आपण एखादा गोड पदार्थ करून दाखवला तरी चालतं. तर इथे मी महा इथे जी काही रांगोळीची काढली तर तिथे मी गणपतीची आधीच पूजा केली होती, फक्त तिथे गणपती मी मांडलं नाही कारण मांडणी खरंच साधी सिंपल केली. तर नेक्स्ट रविवारी मी छान मांडणी करेल आणि तुमच्यासोबत मी शेअर करेल व्यवस्थित. आणि आजचा व्हिडिओ थोडासा माझ्याकडे साहित्य काही नव्हतं, त्या आहे त्या साहित्यामध्येच मी पूजा मांडणी केली आहे आणि खरंच छान मनोभावे मी दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे माझी पूजा केलेली आहे. तर तुम्हाला आवड हा व्हिडिओ आवडला आहे का तर नक्की कमेंट करून सांगा.